तो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत आहात. तर आता मी कामात आहे, ब्लॉग सुरू केलेला आहे, काही दिवसातून सुरू केलेला आहे. पाहू शकतात आणि आता भरपूर दूर दूर आहे, पाहू शकतात. ट्रॅक्टर चालू राहिलो, ड्रायव्हरला मस्त आराम करायला बसवलंय. त्याला म्हटलं चल भाऊ मी चालवितो ट्रॅक्टर. म्हटलं भाऊ घेऊ काय पाठीमागे ट्रिप आहे मला हे मातीचे 600 एक ट्रिप आहे, 600-700 तरी 2 दिवस झालेले आहे. आज तिसरा दिवस आहे, उद्या काही करू तर उद्याचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो पाहू शकता बाबा आपल्या ट्रिपांची एकदम क्लिअर कट चालू आहे. पहा ट्रिप झाली का सही मारायची, ट्रिप झाली का सही मारायची, म्हणजे कसं क्लिअर कट राहत आहे. हा बाबा लक्ष देऊ राहिला, पाहू शकता. ओके, तर मित्रांनो पाहू शकतात काम चालू आहे. एवढं मारून मोकळं झालेलं आहे, तर एवढं राहिलेलं आहे. अजून एक ट्रॅक्टर येतो, ट्रॅक्टर तिकडे गेलेला आहे टाकायला. हा गाड्या पाहू शकतात.
सलमान खान, ओय सलमान खान
सलमान खान हा, आणि खालून चड्डीत घाण, चड्डीत घाण,
इकडे ना,
इकडे लवकर.
ब्लॉग बन राहिला इकडे.
आला बर का, आला बर का मित्रांनो, आला बर का. तुम्हाला दिसतंय का चड्डीत घाण? सलमान खान चड्डीत घाण.
हा चांगले ना, हा बोलतात चांगले.
काय म्हणतात बोला ना, युट्यूब चॅनल आहे काय, बोला लोकांना लाईक करा, फॉलो.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मला फुल ब्लॉग चालू आहे.
ए जाऊ दे, आरसीबी देऊ राहिला. मित्रांनो आपण घराच्या दिशेला परत जातोय. तर सुट्टी झालेली आहे, पाऊस जेसीबी जाऊ राहिला, दिसत नसेल तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला आता दिसन जेसीबी जाऊ राहिला, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. रस्ते लईच हे गडबड गडबड अवघड आहे रस्त्यांचा, कच्चा रस्ता आहे पुरा.
JCB कावर ट्रॅक्टर कावर थांबलाय काय माहित, पाहावं लागेल. काय झालंय रे? आपला ट्रॅक्टर होय येडे बेडे हंड्रेड. इथं काय फुकट चालतं का भाऊ? तो म्हणतोय फुकट काढून दे. अरे आमचं डिझेल खातं माहितीये का? लोकांना हे दिसत नाही यांच्या माग किती कष्ट आहे. लोकांना फक्त एवढं न वाटतं यांच्याकडले पैसा बिसा आहे असं वाटतंय. तो म्हणतो फुकट काढून दे. आता याला फुकट काढून दे, तुम्ही सांगा बरं. डिझेल तर असं जाणार आहे तसं जाणारच आहे आमचं. तो म्हणतो फुकट काढून द्या, तर तुम्ही सांगा. तो काय अवघड आहे. म्हणजे त्याचा ट्रॅक्टर गुतला होता म्हणून तो म्हणत होता काढून दे फुकटमध्ये, नाही का सांगत होतो. हे बा रोहित, ए रोहित, ओके वय पुढं बाय, पुढं बाय, पुढं बाय. हा तो बाय माणूस जाशील माणसाला देशील धडक. तर मित्रांनो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ए धीरज कापसे, सरक सरक सरक. ओय ओय ओय, अरे येडा बिडा मारतो काय मला? ओय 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 भो, ओय भो. लय अवघड आहे बाबा यांचं. तर मित्रांनो तुम्ही ब्लॉग असाच कंटिन्यू राहू द्या. आम्हाला ना इथं टाकीपाशीच ना एकाच्या घरापाशी लावायचं आहे मशिनरी, दोन्ही ट्रॅक्टर मशीन. वेदर एक नंबर दिसत आहे, लुक एक नंबर. आजचं थोडंसं वातावरण खास. मी आता तुम्हाला दिसतो का हा पॉईंट कुठला आहे? हा पॉईंट आहे खांडगावचा. भारी का नाही? मस्त वातावरण एक नंबर. वा वा, काय पाणी गळत आहे, पाणी पाणी. तर मित्रांनो इथंच जायचं आहे आम्हाला, इथंच. तर पाहू शकता तुम्ही आपल्याला आतमध्ये इथंच आतमध्ये जायचं आहे. तसं मशिनरी लावायची आपल्याला.
लय अवघड आहे बरं रस्त्याचं इथं, काय सांगावं आता. चालन विषय काय बोलत नाही. राजू शेठ आहे का घरी काय माहित. तर मित्रांनो, तर आम्ही जातोय परत कामावर. तर पाहू शकता समोर पाऊस चालू आहे. जिथं जाऊ ना तिथं पाऊस कमीच पडून राहिला. आता पहा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला. अरे जिथं जाऊ तिथं पाऊस कमीच पडतोय. नाही रे, पुढे पाऊस नाही ना, मध्ये पाऊस पुढं आहे, त्यामध्ये नाही. हा तिकडे पाऊस, पण आपल्याला इकडे यावं लागलं ना डिझेलला रायदेवाडी फाट्यावर. तर मित्रांनो, आपण डिझेल फ्युलअप करून घेतलेले बा, डिझेल घेतलेले आहे. ओके मध्ये आज थोडं लुक आउटपुट एक नंबर आहे.
आमचा ड्रायव्हर आहे.
काय आज कुठे भेटायला जाणार आहे कोणाला? तर मित्रांनो, मी आता जस्ट इथं आलेलो आहे. तर पाऊस खूप झालेला आहे. मला तर वाटत काम चालन का नाही चालन, तरी माणसं म्हणतात 2 तास थांबा म्हणजे वाळून जाईन. वावरत तर तुम्हाला तुम्हाला माहीतच आहे, चालू होत नाही. आता तुम्हाला सांगतो डिझेल कोण टाकू राहिलं बा आमच्यात. ड्रायव्हर नाही, मालक आहे जीसीबीचा. जीसीबीच्या मालकाला सांगू राहिलं टाकायला. धीरज भाई कापसे.
मला ब्लॉकला घेतलं तुला माहिती आहे, मग ब्लॉक करून टाकेल तुला.
का वावर बोलले कधी होणार रे? पण वेदर आज एक नंबर आहे काय.
माझे बूट आणू का लावडे? तीन जोडे येतील तसे.
ए शिवाय नको देऊ. हा तर मित्रांनो, आता आपल्याला काम आलेलं आहे. तर जमीन वाढलेली होऊ शकतात, बऱ्यापैकी वाढलेली. रोहित काय पाणी टाकू राहिलं मशीन मध्ये. क्लिअर ठेवते एकदम मशीन काय. मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरचं ऊड तुटलेलं आहे. या पाठ पाहू शकतो. ट्रॅक्टर मागून गेलेला ट्रॅक्टर डायरेक्ट तुटलेलं आहे ट्रॅक्टरचं, त्याच्यामुळं मी ट्रॅक्टर गॅरेजला नेऊ राहिलो. चालतं चालता चालता अशा ट्रिपा टाकत होतो आम्ही. ट्रिपा टाकता टाकता मागचं उडच निघून गेलं. तर धीरज भाई येऊ राहिला पाठीमागं. धीरजला म्हटलं गाडी घे, मी ट्रॅक्टर घेतो. कारण तो वाचता वाचलेला आहे, बेकार वाचलेला आहे तो. तर मित्रांनो पाहू शकतात गेलंय पूर्ण पूर्ण उकडून गेलेलं आहे, वाचलंय. जे कॅमेरामॅन आहे आमचं, त्यांनी एकदम वाचून गेलेलं आहे, सगळे पार्ट काढलेले. त्याला आता ड्रिल मारू लागेल, पूर्णच गेलेले आहे. तर मित्रांनो पाहू शकतात आता काय कामात आहे, कामासाठी मी घरी काही गेलो नाही, एवढंच घेतलं. धीरजने मला घेऊन दिलं. तर तुम्हाला भूक लागली तर सांगा मला ना, ऑनलाईन तुम्ही QR code टाका. तुम्हाला जर भूक लागली असेल मी तुम्हाला QR code पैसे टाकतो, 5 10 काय असेल 100 टाकतो, करोड टाकतो. धीरज असं म्हटलं की त्यांना टाकून दे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला खायचं आहे. जर पाणी सुटत असेल पहा. तर मित्रांनो मी परत कामाच्या दिशेने चाललोय, मी घरी गेलतो. तर ड्रायव्हरना परत घ्यायला जायचंय मला. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. सनसेट होतोय मस्त सनसेट, एक नंबर वेदर आहे, काही विषय नाही. अभिचा वाढदिवस होता आज, बघू शकतात पार्टी दिली सगळ्यांना.
I have done एक number samosa party of my birthday.
Samosa party, birthday party, samosa party नाही.
हां, birthday samosa party.
Mother's Day party. Mother's Day party.
Party of my birthday. तर सगळ्यांनी हा ब्लॉग बघा, डान्स व्हिडिओ टाकणार आहे मी. तर मित्रांनो संपूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत, भैयाच्या कामापासून तर माझ्या बर्थडेपर्यंत खूप मजा येईल ब्लॉगमध्ये.
तर ब्लॉग कंटिन्यू करा, तर ब्लॉग तुम्हाला खूप मनापासून आवडेल, बरोबर नक्की का नाही?
हो.
ओके चल, तर तुला परत मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Thank you.
Okay. ते कुठे गेलं आमचं कार्टून?
अरे कार्टून इकडे
लवकर इकडे,
लवकर लवकर.
हे आमचा कार्टून.
काय सांगू, मला कबा लिंबू कापायला लावले पा, बोट चिरला नाही.
शिव्या खाल्ल्या तरी पण, एवढ्या शिव्या खाल्ल्या तरी पण आम्हाला शिकवते.
मोठे असून काहीच करते नाही. मोठे ऐकून काम करते नाही.
निघ. निघ.
कसले भाऊ बहीण आहेत. अशी भाऊ बहीण कुठे सापडत?
अरे निघे. निघ ब्लॉग मध्ये. आता तू आता लय बोल बच्चन नको मारू, सांग ती मला. पहा मित्रांनो, तर तुम्हाला हा ब्लॉग नाही नाही नाही, अजून पुढचे दोन पार्ट घ्यायचे मला. पार्ट नाही घ्यायचं तर अजून थोडे पुढचे क्लिप्स घ्यायचे, ते अजून मी ॲड करणार आहे. अजून पुढची पार्टी राहिली, ती पार्टीची व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवून. तुला नाही, तुम्हाला. हां, तुम्हालाच, तुम्हालाच. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू
करा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
ओके, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. माय birthday special dish. मित्रांनो, माझ्या बर्थडे, ए थांब थांब भैया, भैया थांब. मित्रांनो, माझ्या बर्थडेची स्पेशल डिश तुमच्यासाठी.
फक्त तुमच्यासाठी ना?
हा.
आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी.
हा.
तर पहा डिश भर भरून एकदम. तिकडं बा.
Mutton mutton.
हे मला एक पीस दे.
इकडे इकडे, माझ्याकडे. नाही, एकदम अच्छे माल. माईच्या birthday party.
ए,
Fish क्या बोलते हैं इसको? फिश.
2 मिनिटं ठेवा.
इंग्लिश में क्या बोलते?
फिश. मराठी में क्या बोलते हैं?
फिश.
मच्छी.
फिश.
कटला फिश. नहीं, कटला नहीं, वाम है.
तू चालले राजा.